मी सागर राजाराम माळोदे, राहणार विंचूरगोळी, तालुका जिल्हा नाशिक. मला वांग्याबद्दल प्रश्न विचारायचा होता. ती वांग्यामध्ये फळ पोखरणारे अळी त्रास देते, त्याच्या नियंत्रणासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे?
वांग्यामध्ये फळ पोखरणारी अळी आत्ता लगेच नाही त्रास देत. जेव्हा ढग येतात आणि पहिला पाऊस पडल्यानंतर जेव्हा वांग्याला फुलं येतात त्यावेळेस ती मोठ्या प्रमाणावरती त्रास देते. आणि आतापर्यंत काय होतं की आपण ती आळी आतमध्ये गेली की आपली अपेक्षा ही राहते की ती आळी मेली पाहिजे, परंतु होतं काय की असं कोणतंच केमिकल नाही. बरेच जण म्हणायचे पहिले गॅस पॉइझन, गॅस पॉइझन, नुवान मारा, क्लोरपायरिफॉस मारा, या पद्धतीने तुम्ही पण ऐकलेलं असेल. पण ते एवढं छोटं होल असतं आणि त्या होलमधनं किती गॅस आतमध्ये जाणार आणि किती आळी मरणार आहे हा थोडासा संशोधनाचा विषय होता, तर त्यांनी कधी काही मेलेली नाहीये. परंतु आता जे काही नवीन टेक्नॉलॉजी आल्या ज्याच्यामध्ये डेलिगेट आहे किंवा Coragen आहे, बेनिबिया आहे, ग्रासिया आहे, हे जे प्रोडक्ट नवीन बाजारात आलेले आहेत हे लवकरच्या स्टेजमध्ये, अर्ली स्टेजमध्ये जर आपण त्याला वापरलं की त्या अंड्यातनं आळी निघाली, कारण याचं अंड तर काही वांग्याच्या आतमध्ये नसतं, वरतीच असतं, आणि जेव्हा ती वरती थोडं खाते तिच्या पोटामध्ये जेव्हा ते जातंय तेव्हा ते चांगलं मरतंय. फक्त मी एक इथं तुम्हाला सजेस्ट एक करेल, भीष्मा नावाचं एक प्रोडक्ट आहे, भीष्म भीष्मा काही पण म्हणा तुम्ही, Eco Harvest नावाची कंपनी आहे, त्या कंपनीचं हे प्रोडक्ट आहे. एका लिटर पाण्याला अडीच एम एल घ्यायचं आहे. हे जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट ऑर्गॅनिक आहे आणि कोणत्याही केमिकल इन्सेक्टिसाइड बरोबर तुम्ही त्याला मिक्स करून वापरू शकता. या प्रोडक्टचं काम एकच आहे, जेवढे काही इंटरनल फीडर आहेत म्हणजे आतमध्ये खाणारे जे काही किडी आहेत, मग त्या तुमच्या खोडातल्या असू द्या, शेंड्यातल्या असू द्या, फळातल्या असू द्या, जिथं आतमध्ये खाणाऱ्या किडी आहेत त्या किडींना ते अनइझी करतं आणि त्यांना बाहेर येण्यासाठी प्रवृत्त करत असतं. आणि मग जे काही आपण तिथं फवारलेलं आहे केमिकल कीटकनाशक त्याच्या संपर्कामध्ये ते आलं की ती कीड मरते आपल्याला. ते एक केमिकल इन्सेक्टिसाइडच्या बरोबर एक चांगलं कॉम्बिनेशन त्याचं तुमचं होऊ शकतं, तर ते तुम्ही घ्या घ्या आणि वापरा. लागल्यास याच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी त्या प्रोडक्टचे डिटेल तुम्हाला टाकून देतो, नंबर पण टाकतो, तुमच्या मार्केटला कुठं मिळतं तेवढं तुम्ही बघा. नवीन टेक्नॉलॉजी आहे, नवीन प्रोडक्ट आहे, तर त्याचा वापर करून एकदा तुम्ही बघा.
आता सध्या टेम्परेचर वाढल्यामुळे कीटकनाशकांचे रिझल्ट कमी येतात का?
जर तुम्ही उन्हामध्ये वापरलं तर शंभर टक्के कमी मिळतील, पण जर तुम्ही संध्याकाळी सहा नंतर सहाच्या पुढे जर घेतला तर एवढा फरक पडत नाहीये, कारण रात्र त्याला पूर्ण मिळते, दुसऱ्या दिवशी दहा वाजेपर्यंत वेळ मिळतो आणि तोपर्यंत ते जर सिस्टमिक असेल तर आतमध्ये जातं.
मी संध्याकाळी सहाच्या.
पण कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाइड जे आहे त्याचे कमी मिळतील, कारण फोटो स्टॅबिलिटी हा एक विषय राहतो की किती सूर्यप्रकाशामध्ये ते स्टेबल राहतात. बऱ्यापैकी हा जो प्रखर सूर्यप्रकाश आहे तो याच्यामध्ये कोणतंही केमिकल तुमची तर कमीच काम करेल.
मी आता तीन चार दिवसापूर्वी डेलिगेट मारलं, पण तिच्या म्हणजे फळामध्ये ती आळी जिवंत दिसते आज.
फळामधली आळी डेलिगेटनी लगेच मरत नाही, मी तेच सांगतो तुम्हाला. आतमध्ये गेलेली एवढी जात आणि ते जर मारत असेल तर माणसांना किती हानिकारक राहील ते वांग खायला.
म्हणजे असं काही जमिनीतून वेल फ्लेक्स दिले ना काही तिच्यावर फरक पडतो काय?
नाही हो, नाही.
मग आता समजा आता अमावस्येपासून तर त्याच्या पुढली रिसायकल कशी तोडली पाहिजे तिचा जीवनक्रम?
अमावस्येच्या दिवशीच ती अंडी जास्त टाकते असं नाहीये. तिला जर सकाळी सकाळी उबदार आणि डार्क नाईट मिळाली, म्हणजे पहाटे दोन तीन वाजता जर उबदार आणि एकदम काळोखी रात्र मिळाली तर ती अंडी जास्त टाकते, त्या अंड्यातनं अळी जास्त निघते, ज्याला फर्टाईल अंडी टाकणं म्हणतात.
म्हणजे ती अंडी कवा पण टाकू शकते का?
कधी पण ते वातावरण झाल्यानंतर कधी पण टाकू शकते, फक्त अमावस्येच्या दिवशी ती कंडिशन बनते म्हणून आपण म्हणतो की अमावस्येच्या वेळेस ती जास्त टाकते.
आता सध्या तिचं नियंत्रण कसं केलं पाहिजे इकडून पुढं?
मी सांगितलं ना तुम्हाला, जेही तुम्ही केमिकल घ्याल त्याच्याबरोबर भीष्मा जे नावाचं प्रोडक्ट मी तुम्हाला सांगितलं ते तुम्ही वापरा.
म्हणजे मी आता सध्या डेलिगेट टाकलाय तर पुढला हात कोणता गेला पाहिजे असं?
आता डेलिगेट टाकलं त्याच्यानंतर Coragen घ्या तुम्ही, Coragen अधिक भीष्मा एकत्र घ्या, त्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळतील.
चालेल, ठीक आहे.
ठीक आहे,
म्हणजे ते औषधाचे असे ग्रुप बदलून आलटून पालटून औषध गेले पाहिजे.
आलटून पालटून गेले पाहिजे, नाहीतर रेजिस्टन्स तयार होतो, पचवण्याची क्षमता वाढते त्यांची.
आणि खास असे फळ पोखरणाऱ्या आळीवर औषध कोणकोणते बस?
हेच मी जे आता नावं घेतले तेच औषध सगळे फळ पोखरणारे आळीला चालतात.
आंतरप्रवाह असे.
हो,
चालेल, ठीक.
ठीक आहे.